महाराष्ट्रातील राजकारणात एक छोटंसं विधान किती मोठा वाद निर्माण करू शकतं याचं अलीकडचं उदाहरण म्हणजे dhananjay munde यांचं एक वक्तव्य. dhananjay munde यांनी सांगितलं की बंजारा आणि वंजारा हे एकच आहे. पण हे विधान ऐकताच दोन्ही समाजात संतापाची लाट उसळली आहे. कारण हा प्रश्न केवळ नावांचा नाहीये, तर इतिहास, संस्कृती, आरक्षण आणि समाजाच्या ओळखीशी निगडित आहे. पण खरंच बंजारा आणि वंजारा एकच आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. पहिल्यांदा बघितलं तर बंजारा समाजाचा इतिहास खूप प्राचीन आहे. काही इतिहासकार सांगतात की बंजारा मूळ राजस्थानातून आलेले आहेत. हे लोक व्यापारी होते. त्यांच्या मोठ्या काफिल्यांमध्ये बैल, उंट, घोडे यांचा वापर करून ते मीठ, धान्य, लोखंड, कपडे, मसाले यांची वाहतूक करायचे. त्यानंतर जवळपास भारताच्या सर्वच राज्यांमध्ये बंजारा समाज विखुरला गेला. तसंच मुघल काळात सुद्धा त्यांच्या काफिल्यांचा उल्लेख सापडतो आणि शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातही बंजाऱ्यांनी रसद पुरवठ्यात मोठं योगदान दिलं होतं. या समाजाची आपली स्वतःची एक अशी बोलीभाषा आहे जी गोरमाटी किंवा लमाणी म्हणून ओळखली जाते. आजही त्यांच्या गाण्यांमध्ये, लोकनृत्यात आणि पोशाखात ती भटकंती आणि व्यापारी परंपरा आपल्याला ठळकपणे दिसून येते. आणि संत सेवालाल महाराज हा या समाजाचा प्रमुख आधारस्तंभ मानले जातात. त्यांनी बंजारा समाजाला एकत्र आणलं, वाईट सवयींमधून बाहेर काढलं आणि साध्या प्रामाणिक जीवनाची शिकवण दिली. त्यामुळे आज लाखो बंजारा समाज सेवालाल महाराजांना आपले मार्गदर्शक मानतात. महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश या सर्व राज्यात सेवालाल महाराजांचे मंदिर आहेत आणि दरवर्षी मोठ्या संख्येनं यात्रेकरू त्या ठिकाणी जातात. तर दुसरीकडे आपण बघितलं तर वंजारा समाजाचा उगम काय आहे याबाबत मतभेद आहेत. अनेक अभ्यासकांचं मत आहे की वंजारा हा शब्द बंजारा याचाच प्रादेशिक उच्चार आहे. महाराष्ट्रात ब आणि व या अक्षरांचा उच्चार बदलतो, जसं की बळवंत, वळवंत, बडोदा, वडोदरा. त्यामुळे बंजारा या समाजाचा काही भागात वंजारा म्हणून ओळखलं जाऊ लागलं. परंपरा, धार्मिक श्रद्धा, देवी देवतांची पूजा, विवाह पद्धती, लमाणी नृत्य या सगळ्या बाबतीत वंजारे आणि बंजारे यात फारसा फरक दिसत नाही. पण शासनाच्या दृष्टीने पाहिलं तर फरक आहे. महाराष्ट्र सरकारनं अनुसूचित जाती जमाती आणि भटक्या विमुक्त जमातींच्या याद्या तयार केल्या, तेव्हा गोंधळ टाळण्यासाठी बंजारा, गोर बंजारा, लमाणी आणि वंजारा अशी अनेक नावं स्वतंत्रपणे नमूद केली. म्हणजेच मुळात एकच समाज, पण प्रादेशिक नावं वेगवेगळी. मात्र यामुळे समाजात संभ्रम निर्माण झाला. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच ST आरक्षण दिलं गेलं, तर वंजारा समाजाला काही ठिकाणी OBC वर्गवारी मिळाली. इथूनच हा खरा वाद सुरू झाला. कारण आरक्षण हे फक्त नोकरी, शिक्षणाची सोय नाहीये, तर सामाजिक प्रतिष्ठा आणि संधी याचं भविष्य आहे. त्यात बंजारा समाज म्हणतो की वंजारे हे आपलेच आहेत, पण काही वंजारा संघटना आपली स्वतंत्र ओळख जपायची मागणी करतात.
त्यांचं म्हणणं आहे की जर सरकारनं दोन्ही एकच आहेत असं ठरवलं तर त्यांच्या स्वतंत्र अस्तित्वावर गदा येऊ शकते. आरक्षणातील वाटा कमी होईल आणि समाजाच्या संधी कमी होतील. दुसरीकडे बंजारा समाजातील काही नेत्यांचं मत आहे की दोन्ही समाज एकच आहे आणि इतिहास याचा पुरावा आहे. तर आता धनंजय मुंडे यांच्या विधानामुळे हा वाद पुन्हा एकदा पेटलाय. बंजारा समाजाच्या काही संघटना आक्रमक झाल्यात. आता आंदोलन सुरू झाले आहेत आणि हे विधान परत येण्याची मागणी होतीये, कारण राजकीय पातळीवरही हा मुद्दा संवेदनशील आहे. जर सरकारनं दोन्ही एकच आहे असं सांगितलं तर ओबीसी आणि एसटी या दोन वेगळ्या गटांमध्ये संघर्ष निर्माण होऊ शकतो. उलट जर दोन्ही स्वतंत्र आहे असं मान्य केलं तर इतिहास आणि संस्कृतीच्या दृष्टीने ते चुकीचं ठरू शकतं. त्यामुळे सरकारही सावध आहे आणि नेतेही फार काळजीपूर्वक या विषयावर बोलतायत. पण याबद्दल इतिहास काय सांगतो तर बंजारे आणि वंजारे हे एकाच उगमाचे आहेत. त्यांच्या जीवन प्रवास, सांस्कृतिक परंपरा, धार्मिक श्रद्धा सारख्याच आहेत. पण आरक्षणामुळे, शासनाच्या नोंदींमुळे आणि प्रादेशिक नावांमुळे समाजात फूट पडली आहे. म्हणूनच आज प्रश्न फक्त इतकाच नाहीये की ते एकच आहेत का, तर मोठा प्रश्न असा आहे की समाजाची ओळख कशी जपायची आणि आरक्षणातील न्याय वाटा कसा ठरवायचा. तर हा वाद आता फक्त समाजापुरता नाहीये तर महाराष्ट्राच्या राजकारणातही एक महत्वाचा मुद्दा ठरतोय. त्यात आता आंदोलन सुरू आहे, नेते मंडळी स्पष्टीकरण देत आहेत आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की बंजारा आणि वंजारा खरंच एक आहेत का की वेगवेगळे आहेत. तर याचं उत्तर अजूनही निश्चित मिळालेलं नाहीये. पण या प्रश्नावरून होणारे राजकीय आणि सामाजिक पडसाद मात्र पुढच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात ठळकपणे दिसू शकतात. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं मत काय कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.